राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
एक प्रज्ञावंतांचा तालुका, खऱ्या अर्थानं उग्र आंदोलन करणाऱ्या आंदोलकांचा तालुका म्हणून ज्या तालुक्यामध्ये ज्या तालुक्याकडं महाराष्ट्रातून आणि देशातून पाहिलं जातं तो अकोले तालुका. या अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावामध्ये खऱ्या अर्थानं अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची पार्श्वभूमी असलेला ब्राह्मण विकास क्रांती सेनेचा हा विकास रथ येऊन पोहोचलेला आहे. दोन दिवसापूर्वी घारगाव, बोटा, आंबी फाटा, कुरकुटवाडी, चाचकवाडी, बेलापूर आणि आता ब्राह्मणवाड्यामध्ये आपला हा चैतन्य रथ या ठिकाणी येऊन पोहोचलेला आहे. मंडळी, आपण सगळे गेली पंच्याहत्तर वर्षाचे साक्षीदार आहोत. माझ्या समोर बसलेली सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे. महाराष्ट्रानं, देशानं अनेक प्रगतीपथावर त्या ठिकाणी कामं चालू केलेली आहेत. देश महासत्ता होण्यासाठी जगापुढे आव्हान उभं करतोय आणि आज आपण या ठिकाणी या पठार भागामध्ये ही परिस्थिती पाहतोय की आपण जगावं की मरावं अशा प्रकारची परिस्थिती आपल्या सगळ्या या तेवीस दुने शेहेचाळीस गावाची त्या ठिकाणी झालेली आहे. तेवीस गावं अकोले तालुक्यातील आणि तेवीस गावं संगमनेर तालुक्यातील. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे देशमुख साहेब असतील, या गावचे सरपंच, उपसरपंच असतील आणि या क्रांती सेनेचा जो काही झेंडा त्यांनी उभारलेला आहे ते भगवानदादा काळे असतील, सतीशभाऊ असतील, संतोष शेठ असतील, उपस्थित सर्व जनसमुदाय असेल, या सगळ्यांना दोनच मिनिटांमध्ये या ठिकाणी मी आवाहन करणार आहोत. खरं तर एक चाळीस पन्नास वर्षापूर्वीची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा देशाकडे पैसा नव्हता, परंतु आज देशाची परिस्थिती वेगळी झालेली आहे, राज्याची परिस्थिती वेगळी झालेली आहे. देशामध्ये सगळ्यात मोठा महसूल देणारा जर कुठलं राज्य असेल तर हे महाराष्ट्र राज्य आहे आणि देशात खऱ्या अर्थानं प्रगतीपथावर असणारं राज्य जर कुठलं असेल ते महाराष्ट्र राज्य आहे. परंतु महाराष्ट्र राज्यातील जर अकोले तालुका पाहिला तर महाराष्ट्रातील अतिशय अविकसित आणि अतिशय दुर्लक्षित तालुका म्हणून खऱ्या अर्थानं या अकोले तालुक्यातील सगळी या पठार भागातील गावं येतात. मग का अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली? कुठल्याही राज्यकर्त्यांना आपल्याला दोष देता येणार नाही, कारण खऱ्या अर्थानं आपणच या सगळ्या अविकसित राहण्याच्या पाठीमागं दोषी आहोत. आपण कधी बंदच केलं नाही, आपण कधी असहकारच पुकारला नाही, आपण कधी सत्याग्रह त्या ठिकाणी केला नाही, आपण कधी आमरण उपोषणाला त्या ठिकाणी बसलो नाही. जसं येतंय तसं आपण स्वतः भोगत गेलो आणि आज आपल्या कर्माची फळं आपल्या पुढे उभी आहेत. आज आपण पाहतोय आपल्या भागात पाणी नाही, आपल्या भागात रस्ते नाही, आपल्या भागात कुठल्याही प्रकारचं सहकाराचं काही काम नाही किंवा औद्योगिक अशा प्रकारची इंडस्ट्री नाही. कुठलाही भाग या शेहेचाळीस गावांना खऱ्या अर्थानं या सगळ्या राज्यकर्ते मंडळींनी कुठल्याही प्रकारे आपल्याला काही देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला नाही. याचं कारण असं आहे, राज्यकर्त्यांनी फक्त आपला वापर त्या ठिकाणी करून घेतला. ही खरं तर कुठल्याही राजकीय पक्षाची सभा नाही, त्यामुळे आपण राजकीय पक्षांच्या टीका टिप्पणीवर जाणार नाही. परंतु या निमित्ताने मला तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे की राज्यकर्ते मंडळी व महाराष्ट्र शासनाला तेव्हाच जाग येते जेव्हा खऱ्या अर्थानं खालून फार मोठा लोंढा आरडओरड त्या ठिकाणी जातो. आज महाराष्ट्र शासन खूप जागृत अशा प्रकारे आहे, परंतु जागृती खऱ्या अर्थानं आपल्या तुमच्या आमच्या सगळ्यांमध्ये येणं फार गरजेचं आहे. आपण झोपलेल्या अवस्थेमध्ये आहोत, आपण विभागलेलं गेलो आहोत, कोण कोणत्या पक्षाचा, कोण कोणत्या पार्टीचा, अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे पाहतो. हा करील, तो करील, तो करील, अशा प्रकारची भूमिका आपण सातत्याने ठेवून आजपर्यंत आलो. आज आपण पाहतोय, आज ही शेहेचाळीस गावं खऱ्या अर्थानं अविकसित राहिल्यामुळं आज तरुणांपुढे भीषण अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आमच्या तरुणांचे आता लग्न होत नाही. का लग्न होत नाही? आज आमच्या ब्राह्मणवाड्यातल्या मग त्या शेहेचाळीस गावातल्या कुठल्याही मुली अगदी विकसित भागामध्ये त्या ठिकाणी संगमनेरच्या खालच्या भागामध्ये करून नेल्या जातात, जुन्नर तालुक्यामध्ये करून नेल्या जातात, परंतु त्या तालुक्यातली किंवा त्या भागातली लोक मुली पठारावर देतील का? देत नाहीत. याचं कारण हे आहे की आपल्याकडे चांगले रस्ते नाहीत, आपल्याकडे विकास नाही, आपलं क्षेत्र बागायत नाही, आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आर्थिक दृष्ट्या सबळ नाही, अशा प्रकारची सगळ्यांची विचारधारा झाली आहे. म्हणून आपल्या तरुणांची त्या ठिकाणी लग्न होत नाही. म्हणून सर्व तरुण मंडळींना माझी विनंती आहे, या विकास क्रांती सेनेला खऱ्या अर्थानं हा विकास रथ काढलेला आहे. हा कुठलाही राजकीय अजेंडा नाही, परंतु तुमच्या आमच्या सगळ्यांच्या भावी भविष्याचा विचार करून खऱ्या अर्थानं ही क्रांती सेनेची वाटचाल त्या ठिकाणी चालू आहे. मग आज अकोले तहसील कार्यालयावर आपल्याला जाऊन त्या ठिकाणी आंदोलन करायचंय, त्याच्यानंतर अकोले तहसील कार्यालयात काही त्याचा फरक पडला नाही तर मंत्रालयात सुद्धा जायची आपल्या सगळ्यांची तयारी असली पाहिजे आणि त्यासाठी फार मोठा जनरेटर त्याच्या पाठीमागे उभा राहिला पाहिजे. आपण जरांगे पाटलांचं आंदोलन पाहिलं, लाखाच्या संख्येने जेव्हा समाज कोटीच्या संख्येने तिथं आला आणि ते महाराष्ट्र शासन खडबडून जागा झालं आणि जरांगे पाटील सांगेल तशा प्रकारची नोंद त्याच क्षणी तत्क्षणी केली जाते. अशा प्रकारचं आंदोलन जर या शेहेचाळीस गावांनी एकत्र येऊन उभं केलं तर मंडळी कुठलाही प्रश्न त्या ठिकाणी अगदी तातडीनं सुटल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला आवाहन करतो. खरं तर क्रांतिकारकांची भूमी, आंदोलकांची भूमी म्हणून या अकोले तालुक्याला खऱ्या अर्थाने नावलौकिक भारतामध्ये मिळालेला आहे. आणि मग त्यांची पुढची पिढी झोपली आहे का? त्यांना आंदोलकांचं रक्त त्यांच्यामध्ये नाही का? क्रांतिकारकांचं रक्त त्यांच्यामध्ये नाही का? ते रक्त तुमच्या आमच्यामध्ये.
आहे, परंतु ते तापवण्यासाठी कोणीतरी त्या ठिकाणी हे व्यासपीठ निर्माण करतंय. आणि म्हणून आपण सगळ्यांच्या वतीनं खऱ्या अर्थानं काळे साहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत, भगवानरावांना धन्यवाद दिले पाहिजेत, सतीश भाऊला धन्यवाद दिले पाहिजेत. या ठिकाणी संतोष भाऊ असतील, देशमुख साहेब असतील, गायकर साहेब असतील, हे आंदोलन, हे व्यासपीठ उभं करण्याचं, हे विचार तुमच्या आमच्यामध्ये मिसळण्याचं काम यांच्या माध्यमातून झालंय. आणि म्हणून क्रांती क्रांतिकारकांच्या भूमिपुत्रांनो, मी तुम्हाला आवाहन करतो, रक्त सांडण्याची जरी वेळ आली तरी खऱ्या अर्थानं काळू बाळू नदीसाठी खऱ्या अर्थानं चिलेवाडी पाचघरचं पाणी वरती आलं पाहिजे, अशा प्रकारचा संकल्प आज ब्राह्मणवाड्याच्या भूमीतून आपण करू. आणि खऱ्या अर्थानं हे रेल्वे स्टेशन मोठ्या गावाला जर झालं तर आपल्याला खऱ्या अर्थानं नाशिकला जायचं असेल, पुण्याला जायचं असेल, नगरला जायचं असेल, मुंबईला जायचं असेल आणि आपली बाजारपेठ त्या ठिकाणी जवळ उपलब्ध करायची असेल, आपली मुलं आपल्याच गावामध्ये राहून या चार पाच आजूबाजूच्या महत्वाच्या शहरांमध्ये नोकरीला जाऊ शकतात आणि आपलं कौटुंबिक अशा प्रकारचं आर्थिक नियोजन त्या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारे करू शकतात. म्हणून माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, नवे नवे शेहेचाळीस गावातील सर्व गावकऱ्यांना अशा प्रकारे माध्यमातून मी विनंती करतो की तुम्ही विकास क्रांती सेनेनं अगदी छोटीशी सुरुवात त्या ठिकाणी केली आहे, तुम्ही सगळे सहभागी व्हा आणि एक महासागर, एक भगीरथाचं काम कार्य खऱ्या अर्थानं आपण करूया. आणि भगीरथानं अनेक तपश्चर्या करून गंगा पृथ्वीवर आणली, आपल्याला चिलेवाडी पाचघरचं पाणी वर आणून तच बारमाही करायचं असं भगीरथ काम आपल्याला करायचंय. आपला विकास आपण त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे आणि या विकासामध्ये, या सत्कार्यामध्ये, या सत्कर्मामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी होऊन खऱ्या अर्थानं आपल्या पुढे असणारे ज्वलंत प्रश्न जे आहेत ते सगळे प्रश्न सोडवण्याचा एकच मार्ग आहे, सगळ्यांनी संघटित व्हा. पक्ष पार्ट्यांची लोटली जी गळ्यात घातल्यात ती काढून फेकून द्या आणि भोक्तपणे त्या ठिकाणी धावण्यासाठी या शर्यतीमध्ये सहभागी व्हा, एवढंच आवाहन या निमित्ताने करतो. आणि पुन्हा एकदा अकोल्याला मोठी सभा होणार आहे, त्या सभेला खऱ्या अर्थानं या चाळीसगाव पठाराच्या सगळ्या अगदी सगळ्या माता भगिनी असतील, आमच्या सगळे तरुण मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, क्रांतिकारकांचे रक्त असणारी सगळी मंडळी असतील, त्यांनी सगळ्यांनी अकोले तालुक्यामध्ये तहसील कार्यालयावर आज लाखाचा मोर्चा त्या ठिकाणी आपण घेऊन जाऊया आणि आपण जे काही कार्य त्या ठिकाणी आरंभलं ते सिद्धीस नेण्यासाठी आपण सगळे त्या ठिकाणी एक सिद्ध संकल्प या निमित्ताने सोडूया. एवढ्याच या निमित्ताने बोलतो, माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.